नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुम्हाला पुन्हा एकदा स्वागत करतोय. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे कशा स्वरूपात, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB यामध्ये एक नुकतीच पदभरती जाहीर झालेली आहे आणि एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पदाचं नाव आहे सुरक्षा सहाय्यक, ज्याला आपण मोटार वाहतूक या पदाचं असणारी, ज्याला क्वालिफिकेशन असेल 10th 10वी पास आणि साधारणतः ड्रायव्हिंग लायसन LMV जो अर्हता धारण असेल त्याच्यासाठी महत्वाची अशी असणारी जाहिरात. पगार आहे साधारणतः 21,700 ते 69,100 इथपर्यंतचा पगार आहे. नुकतं जाहीर आपण या जाहिरातीच्या संपूर्ण गोष्टी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या डिटेल गोष्टी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी करत असाल तर एक अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे आपल्याकडे, ज्यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, 1 वर्ष validity असणारी, संपूर्ण असणारे विषय आणि अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम की ज्या थ्रू तुम्हाला अगदी TCS pattern through संपूर्ण परिपूर्ण अशी तयारी या बॅच थ्रू करून घेतली जाईल. वैशिष्ट्ये स्क्रीनवरती दिसत आहेत, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचंय दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करू शकता. पहा, नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात बघूयात. केंद्रीय गुप्तचर विभाग इंटेलिजन्स ब्युरो भरती 2025 यामध्ये नमूद केलेलं आहे. पदाचे नाव सुरक्षा सहाय्यक मोटार वाहतूक आणि एकूण पदं तिथं दिलेली आहेत तुम्हाला. साधारणतः 455 पदं आहेत की ज्यामध्ये महाराष्ट्रातील असणारी पदं सुद्धा संख्या तुम्हाला कंसामध्ये दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 15 पदे आहेत. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत. शैक्षणिक पात्रता काय आहे? मॅट्रिक्युलेशन 10वी उत्तीर्ण किंवा समतुल्य, मोटार कार LMV साठी वैध ड्रायव्हिंग लायसन असणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण जाहिरात पूर्णतः पाहणारच आहोत. तत्पूर्वी त्यामध्ये जी काही ठळक गोष्टी आहेत त्या आपण या पिक्चर थ्रू जाणून घेतोय. वयोमर्यादा दिलेली आहे 18 ते 27 वर्ष आणि काही एज रिलॅक्सेशन ते सुद्धा आपण बघणार आहोत. वेतनमान अगोदरच सांगितलेलं आहे 21,700 ते साधारणतः 69,100 पर्यंत जो केंद्र सरकारने स्वीकार्य भत्ते जे आहेत ते सुद्धा लागू असणार आहेत. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. खूप महत्वपूर्ण अशी जाहिरात आहे, सर्व डिटेल बघायचे आहेत आपल्याला. अर्ज शुल्क सुद्धा तिथे दिलेलं आहे, ज्यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती अर्ज शुल्क आहे ते सुद्धा नमूद आहे. अर्ज प्रक्रियेला सुरुवात नुकतीच मागची 6 तारीख, 2 दिवसापूर्वी 6 सप्टेंबरला नुकतंच अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख असेल 28 सप्टेंबर 2025, ज्यामध्ये नमूद केलेलं आहे संपूर्ण गोष्टी. लास्ट डेट सुद्धा दिसते तुम्हाला. सिक्युरिटी असिस्टंट म्हणजे ज्याला सुरक्षा सहाय्यक म्हटलं जातं, मोटार ट्रान्सपोर्ट, ज्यामध्ये आणि वेबसाईट आपल्या दृष्टीने महत्वाचं काय आहे, ही वेबसाईट अधिकृत अशी की ज्यावरती आपल्याला ही PDF किंवा अर्ज प्रक्रियेच्या सर्व डिटेल गोष्टी आपल्याला मिळून जातील. पुढे आहे त्याचं age qualification, sorry, education qualification, शैक्षणिक पात्रतामध्ये बघूयात. मॅट्रिक्युलेशन 10th pass तर सांगितलंय, from a recognised board education. त्यानंतर possession of valid driving license for motor cars LMV issued by the competent authority and knowledge of motor mechanism. The condition should be to the remove minor defect in the vehicle and experience of driving and motor cars from at least 1 year after obtaining valid driving license. And last, possession of the domicile certificate of the state. तुमचं रहिवासी प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे which candidate has applied. पुढे एज लिमिटेड, की हा महत्वाचा आहे की कोण कोण यासाठी वयोमर्यादा किती असणार आहे. मिनिमम कमीत कमी 18 वर्ष, का कधीपर्यंत? 28/9/2025 ते मॅक्झिमम एज, हे तारीख पकडली गेलेली आहे कुठपर्यंतची? 27. आता यामध्ये कुणासाठी किती रिलॅक्सेशन दिलेलं आहे ते नमूद केलेलं आहे. Upper age limited relaxation 5 year, 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन ST ST साठी असणार आहे आणि 3 वर्षाचं OBC candidate. Upper age limited relaxation for departmental candidate, departmental कॅन्डिडेटसाठी 40 वर्षापर्यंत एज आहे, who have the retained years of the regular and continuous service. The age limited relaxation to 35 years for the candidates, 38 for OBC and 40. आता हे तर आपल्याला समजलं, ST ST याचं येईल किंवा इतर आरक्षण निहाय ज्या ज्या काही रिलॅक्सेशन दिले, एक्स सर्व्हिसमॅन असेल, जे जे तुम्ही ते PDF through सगळ्या गोष्टी जाणून घेऊ शकता. त्यानंतर आपण जी ऍप्लिकेशन फीज बघूया. जनरल, EWS, OBC साठी 650, ST, SC, ST, OBC, EWS, female, ex serviceman candidate 550. आणि पेमेंट कशा पद्धतीने? ऑनलाईन 6 ते 28 पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. आता प्रत्यक्षात बघून घेऊयात आपण अर्ज आपल्याला प्रत्यक्षात नोटिफिकेशन जे आलेलं आहे ऍक्च्युअल मध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी इथं जाणून घेणार आहोत. ओके, बघा, एक एक गोष्ट त्यामध्ये नमूद केलेली आहे. Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, Government of India, Security Assistant Motor Transport Exam 2025. यामध्ये बघा, संपूर्ण सब डिव्हिजन आपल्याला दिलेले आहेत. सब डिव्हिजन थ्रू आपल्याला सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत, बरोबर?
हां, First Sub Divisional Intelligence Bureau SIB, यामध्ये सगळ्या आपल्याला कास्टनिहाय दिसत आहेत. वॅकन्सी विथ रिझर्वेशन ब्रेकअप, त्यामध्ये UR, OBC, SC, ST, EWS total. यामध्ये आपण अगोदरच पाहिलेलं आहेत महाराष्ट्राच्या कितीत आणि इतरही राज्याच्या खूप साऱ्या जागा आहेत. जे विद्यार्थी संपूर्ण देशभरामध्ये कुठेही नोकरी करण्यास इच्छा असणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी नक्कीच सर्व ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. खूप साऱ्या जागा इथं दिसत आहेत आपल्याला, ज्यामध्ये संपूर्ण देशभर आपल्याला त्यांची ठिकाणांची नावं दिसत आहेत. तुम्ही PDF download करून सगळ्या गोष्टी पाहू शकता. पुढं वेबसाईट बघा, इथं ऑफिशियल वेबसाईट जी आहे ww.mha.government.in, ww.ncs.government.in only. ठीक आहे. त्यानंतर पे स्केल सुद्धा मी अगोदरच सांगितलेलं आहे, कुठून कुठपर्यंत असणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन तिथं तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवावं वाटलंच तर जिथं तुम्हाला आवश्यक असणारी अर्हता, पात्रता इथं समजून जाईल. पुढं describe the qualification, age limit, age limit आणि त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन हे सुद्धा मी अगोदरच तुम्हाला PDF through, परत अजून वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. ज्यामध्ये आता सगळ्यात महत्वाचं, आता यामध्ये 28/9/2025 इथपर्यंतच तुम्ही ही अर्ज प्रक्रिया करू शकता. साधारणतः तुम्हाला सर्वात महत्वाचं आहे स्कीम ऑफ एक्झामिनेशन, जी काही परीक्षा पद्धती आहे ती समजून घेऊयात, ज्यामध्ये टायर 1 आणि टायर सेकंड यामध्ये दोन प्रक्रियाद्वारे या परीक्षेचं आयोजन केलं जाईल, ज्यामध्ये ऑनलाईन स्वरूपाची exam, online exam of objective types MCQ divided into five parts containing 100 question for 1 mark, म्हणजे 100 प्रश्न असतील, प्रत्येकी एक मार्क, ज्यामध्ये जनरल अवेअरनेस 20 मार्कासाठी, बेसिक ट्रान्सपोर्ट ड्रायव्हिंग रूल्स म्हणजे वाहन जे काही नियम आहेत चालवण्याचे त्याच्यावर 20 असणार आहेत, quantitative aptitude 20, numerical analytic logical ability reasoning 20, English language 20. Total आपल्याला दिसत आहेत इथं हे 100 एक तासासाठी. आणि तुमची सर्वात महत्वाची motor mechanism and driving test ji interview स्वरूपात होईल ट्रायल सेकंड, त्यामध्ये सगळ्या गोष्टी, त्याच्यासाठी 50 मार्क दिले गेलेले आहेत. त्यानंतर संपूर्ण जेवढे जेवढे काय एक्झामिन सेंटर असतील ऑल ओव्हर इंडिया, त्या गोष्टी इथं आपल्याला दिसत आहेत. आता फॉर एक्झाम्पल आपण फक्त महाराष्ट्रातले एक्झामिन सेंटर बघूयात. यामध्ये संपूर्ण आहे, झारखंड आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे, महाराष्ट्र, हां, ज्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर एवढी एक्झामिन सेंटर असणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला PDF through तुम्ही डाउनलोड करू शकता. सगळ्या गोष्टी मी अगोदर नमूद केलेल्या आहेत. ऑफिशियल वेबसाईट असेल, परीक्षेचं शुल्क असेल, सगळ्या काही. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत सुवर्ण संधी आहे. एक चांगल्या ठिकाणी जर तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल, आता साधारणतः बरेच विद्यार्थी असतात जे एक्झाम परीक्षेची तयारी करतात, बऱ्यापैकी विद्यार्थी ड्रायव्हिंग लायसन काढून ठेवतात, अशांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे. त्वरा करा, अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. साधारणतः 28 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होईल आणि एका चांगल्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉबची एक संधी उपलब्ध होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, यासाठी हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. आल्या सरशी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढच्या जेवढ्या काही अपडेट्स असतील, माहिती असेल, त्या सर्व या चॅनल थ्रू तुम्हाला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, अशाच महत्त्वपूर्ण आलेल्या जाहिराती घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.